राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवघ दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्रे बाराशे जास्तीत ज्याचा चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती दौंड केडगाव अवक पंधराशे एकोणनव्वद क्विंटल कमीत कमी एकशे पन्नास सरसंद्रे बाराशे जास्तीत ज्याचा सतराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक तीन क्विंटल कमीत कमी चौदाशे सरजंद्रे पंधराशे जास्तीत ज्यादा सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा अकराशे जास्तीत ज्याचा चौदाशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक तीनशे सत्तावन्न क्विंटल कमीत कमी सहाशे एसरसंद्र आहे एक हजार पन्नास जास्तीत ज्या जं पंधराशे रुपये बाजार समिती पुणे अवक अडतीसशे एक्क्याण्णव क्विंटल कमीत कमी चारशे एसरसंद्राय एक हजार जास्तीत ज्या जर सोळाशे रुपये क्विंटल नवीन अलेचाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी